Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये काय होणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर इकडे काव्या आणि अलिशा एकमेकांशी बोलत असतात. अलिशा हे मात्र काव्याला समजून सांगत असते, हे बघ, तू कुठल्याच गोष्टीची काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी या चांगल्याच होणार आहेत. त्यापेक्षा तू आता फक्त तुझ्या आणि पार्थजीजूंच्या कडे लक्ष दे, बाकी कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस. तू फक्त विचार कर, ते इतके भारी आहेत की ते तुझ्यासाठी काहीही करतात, तुला खुश करण्यासाठी काहीही करू शकतात. उलट आता तुलाच त्यांना जर खुट खुश करण्यासाठी छोटीशी किंवा काहीही संधी मिळाली तर ती मात्र सोडू नकोस. हे सगळं मात्र अलिशा ही काव्याला समजून सांगत असते. काव्या मात्र तिच्या सगळ्या गोष्टी ह्या नीट समजून ऐकत असते. त्यासोबतच ती काव्याला म्हणते की चल आता मी जाते म्हणून, नाहीतर मला घरी जावं लागेल, नाहीतर माझी आई ही मला काढून टाकेल. त्यासोबतच ती तिला बाय करून निघून जाते. इथे नंदिनी ही मात्र दाराकडे सततच जी जीवाचा वि विचार करत ती वाट पाहत असतेच की जीवा येईल किंवा नाही येणार म्हणून. तर इथे तिचे आश्रमातले ज्या मुली आहेत त्या तिच्याकडे सारखं येऊन तिला म्हणतात की नंदिनीताई काय झालं म्हणून, तू कोणाची वाट पाहतेस का? तर नंदिनी अगं नाही, कोणाची नाही असं म्हणून तिला केक कापायला घेऊन जातात. नंदिनीचं तर काही लक्ष लागत नाही. नंदिनीला फक्त जीवा हा तिच्या आनंद निवासमध्ये यायला हवा असतो. इथे लगेचच ती चाकू हा धरायला जाते आणि तो हातातून पिसटतो. नंदिनी ही मात्र निराश होते आणि म्हणते की काय नाही, चुकून माझ्या हातातून हा निसटला, बाकी काही नाही बरं. त्यासोबतच सगळ्या बायका ह्या मात्र नंदिनीला चिडवत असतात, कारण नंदिनी ही जीवाची वाट पाहत असते म्हणून. त्यासोबतच ती केक का कापायलाच जाते, इतक्यातच लगेचच तिला एक आवाज येतो. तो आवाज मात्र दुसरा तिसरा कोणाचाही नसून जीवाचा असतो. सगळेजण मात्र जीवाला पाहतच असतात. जीवा हा हसऱ्या चेहऱ्याने आनंद निवासामध्ये पाय ठेवतो. नंदिनी त्याला पाहते आणि ती खुश होते, पण नंदिनी ही मात्र चिडलेली असते, कारण जीवा हा तिला खोटा बोललेला असतो. जीवा हा मात्र नंदिनीसाठी एक खूप छान अशी शायरी करतो, तिच्यावरती कविता बनवतो आणि आनंद निवाससाठी ते जे घर आहे तो घेऊन येतो. इथे जीवा हा तिच्यासाठी शायरी करत असतो, हे मात्र त्याला प्रचंड आवडत असतो. तो त्या शायरीमधून तिला सांगायचा प्रयत्न करत असतो की हे तुझ्यासाठी सरप्राईज होतं म्हणून, आणि त्यासोबतच मला तुला ह्या सगळ्या गोष्टी इतक्यात जाणून द्यायच्या नव्हत्या, आणि त्यासोबतच मला तू माफ करशील ना, ह्या सगळ्या गोष्टी मात्र त्या शायरीमध्ये होत्या.
त्यासोबतच तो लक्ष देऊन तिच्याशी पहिल्यांदा इतक्या मनमोकळ्यापणाने शायरी बोलत असतो. इथे मात्र सगळेजण हे त्या दोघांनाच पाहत असतात की त्यांची ही काय आणि छोटीशी अशी भांडण चालू आहे म्हणून. जीवा हा एकतर नंदिनीसमोर एकदाचा येतो आणि तिला हळूच तिच्या कानामध्ये म्हणतो की आता तरी मला माफ करशील ना. ही गोष्ट ती मात्र तो त्याच्या स्टाईलमध्ये म्हणजेच त्याच्या शायरीमध्ये बोलतो. इथे मात्र नंदिनी ही खुश होते आणि त्यासोबतच ठीक आहे, सॉरी, माफ केलं तुम्हाला असं म्हणते. जीवा हा कान धरतो तर नंदिनी ही मात्र त्याला माफ एकदम कायमची करूनच टाकते. इथे मात्र जीवा हा तिला म्हणतो की चकाचक बाई, असं कधी होईल का की तुझ्या कुठल्या गोष्टी आहेत आणि मी येणार नाही म्हणून. उलट मला तुला सरप्राईज द्यायचं होतं आणि या आनंद निवासचं जे अपग्रेड व्हर्जन आहे ते तुला द्यायचं होतं. हे मात्र तो तिच्या हातामध्ये देतो आणि त्यासोबतच नंदिनी ही मात्र म्हणते की ह्याचा तुम्ही वरचाच मजला बांधल्यासारखं मला आनंद दिला आहे. तर हे ऐकून मात्र जीवाला आनंद होतो. दुसरीकडे पार्थ हा त्याच्या क्लायंटसोबत घरी आलेला असतो. क्लायंटला म्हणतो की तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी फक्कड असा चहा घेऊन येतो म्हणून. त्यासोबतच त्याचे क्लायंट हे मात्र म्हणतात की चहा वगैरे ठीक आहे हो, पण एवढं भारी पावसाचं आहे वातावरण, तर आम्हाला घरची भजी खायची आहे. त्यासोबतच पार्थ म्हणतो की हो, मी लगेचच ऑर्डर करतो म्हणून. त्यासोबतच तो म्हणतो की अहो, ऑर्डर करायची असती तर आम्ही आधीच केली नसती का, आम्हाला घरची खायची आहे हो, घरची खाण्यामध्ये वेगळाच आनंद आहे. तर पार्थ जो आहे तो त्याच्या आईला कॉल करतो, पण त्याची आई ही मात्र बाबांसोबत पिक्चरमध्ये गेलेली असते. इथे मात्र जे जीवाचे बॉस आहेत ते काहीतरी वेगळाच कारभार चालू असतो आणि त्यासोबतच तो मात्र जीवाचाच बॉस हा काहीतरी वेगळ्याच गोष्टी ह्या बोलत असतो. तोच म्हणजे एका अनोळखी अशा व्यक्तीला, जे आता तो काय बोलत असतो हे तर मात्र नीट माहीत नसतं, पण एक मात्र खरं असतं की तो कुठल्या तरी ॲग्रीमेंटबद्दलच बोलत असतो, जी ॲग्रीमेंट कदाचित आनंद निवासची असते. तर इथे जीवा आल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो. जीवा म्हणतो की आनंद निवासचा दहावा असा ॲनिव्हर्सरी आहे आणि मी ते नसणार आहे, हे असं असू शकतं का, असं म्हणून तो मात्र सगळ्यांना आनंदी करतो. नंदिनी हिला प्रचंड आनंद होतो आणि लगेचच ते दोघेही म्हणतात की चला आता आपण केक कापूया म्हणून, नाहीतर केकला राग येईल असं म्हणून जीवा जे आहे त्याच्या हातातलं घर हे नंदिनीच्या हातामध्ये देतो. त्यासोबतच नंदिनी जे घर आहे ते मात्र आनंदाने घेते आणि स्वतःच ते घर समोर असलेल्या टेबलमध्ये ठेवून देते.
तिथं असलेले पार जे आहे ते काव्याकडे येतात. काव्या ही डोळ्यामध्ये आयड्रॉप घालत असते, पण पार्थला वाटतं की ती रडते म्हणून. त्यासोबतच ती म्हणते की अहो नाही हो, मी रडत नाही आहे, मी डोळ्यामध्ये हा बघा हा असा आयड्रॉप घालत होते, तुम्हाला काहीतरी उगीचच वाटत राहतं. लगेचच पार्थ हे मात्र जी आहे काव्याला सांगतात की जरा खाली चालता का, माझे क्लायंट आलेत ज्यांनी आपल्याला ही घडी गिफ्ट केली होती, त्यांनी त्यांना भजी खायची आहे, तुम्ही प्लीज त्यांना भजी ही बनवून देऊ शकता का म्हणून. तर लगेचच काव्या जी आहे तिला मालिनीची गोष्ट ऐकू लागते. त्यासोबतच तिला त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि म्हणूनच ती पार्थला नकार देते. ती त्याला म्हणते की नको उगीचच, मला नाही येत भजी वगैरे बनवता, तुम्ही जा इथून, तुम्ही हवं तर ऑर्डर करा म्हणून. तर लगेचच पार्थ म्हणतो की अहो मी त्यांना तो ऑप्शन दिला होता पण त्यांना तो नको आहे. तर काव्या म्हणते मला माहिती नाही, मला नाही येत भजी बनवायला, पण तुम्ही तर ग्रेट पार्थ देशमुख आहात, तुम्ही एक काम करा, तुम्ही स्वतःची स्वतः जी कामं आहेत ती करून टाका. असं म्हणून मात्र ती पार्थला निराश करते आणि त्यासोबतच ती म्हणते की जा तुम्ही इथून, आता मला माझा एक चॅप्टर कंप्लीट करायचा आहे आणि चॅपलेट चॅप्टर कंप्लीट करून झाल्यास मला बाहेर पण जायचं आहे. असं म्हणून मात्र जो पार्थ आहे तो निराश होऊन खोलीच्या बाहेर जातो. त्याला वाटतं काव्या काहीतरी करेल, पण ती काहीच करत नाही. ती मात्र सरळ त्याच्या तोंडावरती जे तिच्या खोलीचं दार आहे ते ती लावून टाकते. काव्याला मात्र खूपच उदास झालेलं असतं, कारण तिझा तिला साठी काहीतरी करायचं असतं, पण तिला काहीच जमत नाही. ह्या गोष्टीचं आता तिलासुद्धा वाईट वाटू लागतं, पण तिला आता काय करू शकते मी असं तिला वाटतं, कारण तिला मालिनीची सगळी गोष्ट ही आठवत असते. इथे आनंद निवासमध्ये सगळेजण केक कापायला रेडी होतात, तर जीवाला हा पार्थचा कॉल आलेला असतो. लगेचच तो म्हणतो की केक आपण कापूयाच, पण दोनच मिनटं, मी लगेचच हा कॉल घेऊन आलो, असं म्हणून तो बाहेर जातो. इथे काही माणसं ॲग्रीमेंट घेऊन ह्या आनंद निवासमध्ये येतात. ते नंदिनीशी बोलतात. नंदिनीला सांगतात की आमचं welcome करा हो, आम्ही आजपासून ह्या जागेचे मालक आहोत आणि तुम्ही लगेचच लगेच आता ही जागा खाली करून इकडून निघून जा. हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो. इथे जीवा हा मात्र पार्थशी बोलत असतो. पार्थला सांगत असतो तो की मला एक नंबर फक्कड अशी भजी बनवता येतात. त्यासोबतच पार्थ म्हणतो की अरे माझे क्लायंट आलेत, त्यांना पण भजी खायची इच्छा झाली आहे, पण इथं कोणच नाही आहे भजी बनवायला, आता एक काम करायला लागेल, मलाच बनवायला लागेल. तर पार्थ म्हणतो की अरे तू करशील म्हणून माझा विश्वास आहे तुझ्यावरती, तू काही टेन्शन घेऊ नकोस, फक्त इझी असतात भजी, फक्त तुला गॅस हा नीट सांभाळायला लागेल असं म्हणून ओके करतो. आणि तो विचार करतो की मी ह्याला भजीची रेसिपी हे पाठवूनच देतो, नाहीतर ह्यानी परत कुठली गडबड केली तर, असं म्हणून तो पार्थला जी त्याची भजीची रेसिपी जी असते ती सगळी त्याला मेसेजवरती पाठवून देतो. आणि त्यासोबतच आता पार्थ विचार करतो की आता मी नेमकं काय करू म्हणून आणि काय करता येईल. तर काव्या मात्र सगळ्या गोष्टी ह्या ऐकतच असते. इथे दुसरीकडे पार्थ हा मात्र निराश होऊन खाली आलेला असतो. तो त्यांना काही सांगायच्या आधीच इथे दुसरीकडे आनंद निवासमध्ये नंदिनी शॉक झालेली असते. तिला असं वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि त्यासोबतच लगेचच तिकडे जीवा येतो. जीवाला नंदिनी ह्या सगळ्या गोष्टी ह्या सांगू लागते. जीवाला पण धक्का बसतो. त्यासोबतच ती म्हणते की आता हे म्हणतायत की आता ही जागा खाली करून लगेचच लगेच इथून निघून जा आणि आता ही जागा त्यांच्या नावावर झाली आहे. जीवा हा मात्र म्हणतो की हे काय आहे, ह्यांचा ॲग्रीमेंट आजच आम्ही केला आहे पुढच्या दहा वर्षांसाठी, तुम्ही हे कसं काय बोलू शकता? तर लगेचच तो म्हणतो की ॲग्रीमेंट मात्र मला काय माहिती नाही, पण ही जागा माझ्या नावावर झालेली आहे, त्यासोबतच तुम्हाला आता हिच्या आता ही खाली करून जावी लागेल. नंदिनी हे मात्र प्रचंड चिडलेली असते. ती काही बोलतच नाही. ती सरळच ते कागद जे असतात ते बघायला घेते. जीवा आणि नंदिनी दोघंही ते कागद हे बघत असतात आणि त्यांचा तर त्या कागदांवरती अजिबातच विश्वास राहत नाही. आणि त्यासोबतच आजचा भाग हा.